नमस्कार आणि Sanatan Shastraमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. इथे आपण सनातन धर्माच्या कालातीत ज्ञानाला आजच्या जीवनशैलीशी कसं जोडता येईल हे पाहतो. आज आपण एका अशा ग्रंथाबद्दल बोलणार आहोत जो जगातला सर्वात जुना तर आहेच, पण आजही अत्यंत रहस्यमय मानला जातो. हो, ऋग्वेद. आपल्यापैकी अनेकांना, मलाही आधी वाटायचं की ऋग्वेद म्हणजे काय, तर फक्त हजारो वर्षांपूर्वीच्या देवांची स्तुती करणारी गाणी किंवा कर्मकांडाचे मंत्र. पण थांबा जरा, यात यापेक्षा खूप काही अधिक आहे. असं म्हणतात की ऋग्वेद केवळ इतिहास नाही, तो आपल्या चेतनेचा एक नकाशा आहे.
अगदी खरं आहे. ऋग्वेद हा केवळ स्तोत्रांचा संग्रह नाहीये, तो खरं तर वास्तवाचं आणि मानवी चेतनेचं एक गूढ कोडं उलगडण्याचा प्रयत्न आहे. त्यात अशी गहन रहस्य दडली आहेत जी आजच्या या धावपळीच्या युगातही मला वाटतं तितकीच महत्त्वाची आणि मार्गदर्शक ठरू शकतात. हा एक प्रकारचा अंतरंगातील वेद आहे.
हो, आणि त्याच्या खऱ्या अर्थाकडे अनेकदा दुर्लक्ष होतं.
बरोबर.
तर आज आपण ऋग्वेदाच्या याच अंतरंगात डोकावणार आहोत. जगातील या सर्वात जुन्या धर्मग्रंथामागे दडलेलं ज्ञान कसं आजही आपल्याला आश्चर्यचकित करतं आणि कदाचित आपल्या आयुष्याला एक नवी दिशा देऊ शकतं, हे आपण एकत्र उलगडूया. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवात करूया ऋग्वेदाच्या रचनेपासून. म्हणजे हा ग्रंथ नेमका किती जुना आहे आणि कसा तयार झाला याबद्दल काय सांगाल?
हो, तर ऋग्वेद हा वैदिक संस्कृत भाषेत रचलेला आहे. त्याचा काळ साधारणपणे अम, इसवी सन पूर्व पंधराशे ते दोन हजार किंवा काही अभ्यासकांच्या मते त्याहूनही खूप आधीचा मानला जातो. पण आपली जी भारतीय परंपरा आहे ती त्याला अपौरुषेय मानते.
अपौरुषेय म्हणजे?
म्हणजे? अपौरुषेय म्हणजे तो कुणा एका व्यक्तीने किंवा समूहाने विशिष्ट काळात रचलेला ग्रंथ नाही. ते ज्ञान कालातीत आहे. ते नेहमीच अस्तित्वात होतं. ते ऋषींना दिसलं किंवा ऐकू आलं त्यांच्या ध्यानावस्थेत.
अच्छा, म्हणजे त्यांनी ते कंपोज नाही केलं.
नाही, कंपोज नाही केलं, ते रिव्हील झालं असं म्हणूया. या दहा मंडलं म्हणजे भाग आहेत, ज्यात एकूण एक हजार अठ्ठावीस सूक्त म्हणजे स्तोत्र आहेत.
हम्म.
आणि या सूक्तांमध्ये सुमारे दहा हजार सहाशे ऋचा म्हणजे श्लोक किंवा मंत्र आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे हे ज्ञान ऋषींनी स्वतःच्या बुद्धीने तयार केलेलं नाही, तर ते त्यांना त्यांच्या खोल ध्यान अवस्थेत प्रत्यक्ष ऐकू आलं, त्यांच्या अंतर्मनात प्रकट झालं. म्हणूनच वेदांना श्रुती म्हणतात, म्हणजे जे ऐकलं गेलं ते.
हम्म.
हा ज्ञानाचा प्रत्यक्ष साक्षात्कार होता.
हम्म. मग यात फक्त देवांची स्तुती आहे हा जो एक सर्वसामान्य समज आहे तो म्हणजे पूर्णपणे चुकीचा आहे का?
कारण अनेकदा असं चित्र उभं केलं जातं की जुन्या काळातले लोक फक्त निसर्गातल्या शक्तींनाच देव मानून त्यांची पूजा करत होते, नाही का?
हो, तो दृष्टिकोन खरं तर खूपच वरवरचा आणि मर्यादित आहे. सुरुवातीच्या काळात विशेषतः पाश्चात्य अभ्यासकांनी त्याला अनेकदा आदिम समाजाचं निसर्गकाव्य किंवा बहुदेवतावादी प्रार्थनासंग्रह असं लेबल लावलं. पण गंमत म्हणजे खुद्द ऋग्वेदातले ऋषीच सांगतात की या ऋचांचे अर्थ बहुस्तरीय आहेत. त्यांना गुह्यम ब्रह्म असं म्हटलं गेलंय, म्हणजे गूढ, लपलेलं, खोलवरचं ज्ञान.
अनेक स्तर.
हो, प्रत्येक ऋचेचे किंवा सूक्ताचे कमीत कमी तीन अर्थस्तर मानले जातात. पहिला स्तर आहे आदिभौतिक. याचा संबंध भौतिक जगाशी, बाह्य निसर्गाशी, घटनांशी आणि कर्मकांडाशी आहे, जे आपण सहज पाहतो.
ओके.
दुसरा स्तर आहे आदिदैविक. याचा संबंध वैश्विक शक्तींशी, देवतांशी आहे. या देवता म्हणजे केवळ व्यक्ती नाहीत, तर त्या सृष्टीचे नियम चालवणाऱ्या तत्वशक्ती आहेत.
आणि तिसरा?
आणि तिसरा, जो सर्वात महत्त्वाचा आणि खोलवरचा स्तर आहे, तो म्हणजे आध्यात्मिक. याचा संबंध थेट आपल्या आंतरिक चेतनेशी, आपल्या आध्यात्मिक अनुभवांशी, साधकाच्या मनातील अवस्थांशी आहे. इथेच ऋग्वेदाचं खरं रहस्य उलगडतं.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. एखादं उदाहरण देऊन हे तीन स्तर कसे काम करतात हे जरा स्पष्ट कराल का?
नक्कीच, नक्कीच. आपण अग्निदेवतेचं उदाहरण घेऊया, कारण ऋग्वेदाची सुरुवातच अग्निमीळे पुरोहितम
अग्निमीळे पुरोहितम.
या ऋचेने होते.
हो, बरोबर.
आता याचे तीन स्तर पाहूया. पहिला, आधी भौतिक स्तर. इथे अग्नी म्हणजे आपण रोज पाहतो ती भौतिक आग, जी उष्णता देते, प्रकाश देते, स्वयंपाकासाठी किंवा यज्ञासाठी वापरली जाते.
अगदी सरळ अर्थ.
हो.
हं.
दुसरा, आधी दैविक स्तर. इथे अग्नी ही एक दैवी शक्ती आहे, देवांचा दूत आहे. यज्ञात अर्पण केलेलं हविष्य म्हणजे हवी देवांपर्यंत पोचवणारा तो माध्यम आहे. तो यज्ञाचा प्रमुख देव मानला जातो.
ओके. आणि तिसरा?
जो आध्यात्मिक स्तर आहे तो फार महत्वाचा आहे. इथे अग्नी म्हणजे साधकाच्या हृदयातली किंवा चेतनेतली ती तीव्र इच्छा, ती उर्मी, ती आकांक्षा, ज्याला इंग्रजीत इनर फ्लेम ऑफ ॲस्पिरेशन म्हणता येईल, जी त्याला सत्याकडे, ईश्वराकडे किंवा उच्च चेतनेकडे घेऊन जाते. ही आपल्या आतली ज्योत आहे जी अज्ञान आणि जडत्व जाळून टाकते आणि आपल्याला प्रकाशाकडे नेते. याच अर्थाने ऋग्वेदाची सुरुवात अग्नीच्या आवाहनाने होते, म्हणजे आध्यात्मिक प्रवासाची सुरुवातच या आंतरिक अग्नीच्या प्रज्वलनाने होते.
म्हणजे हे वेदा रहस्य आहे, प्रतीकांच्या पलीकडचं ज्ञान.
अगदी. प्रतीकांच्या पलीकडे जाऊन त्यांच्या गाभ्यापर्यंत पोचणं. आणखी एक महत्वाची गोष्ट म्हणजे हा आध्यात्मिक अग्नी सृष्टीच्या प्रारंभी त्या महाशून्यातून प्रकट झालेला चेतनेचा पहिला अग्निकण, the first spark of awareness मानला जातो.
योग आणि तंत्राच्या भाषेत याच मूलभूत ऊर्जेला कुंडलिनी शक्ती म्हणतात. म्हणजे विचार करा, ऋग्वेदाची सुरुवातच जणू वैश्विक आणि वैयक्तिक चेतनेच्या जागृतीच्या सूचनेपासून होते.
वा, म्हणजे ऋग्वेदात ज्या अनेक देवतांचा उल्लेख आहे, जसं आपण ऐकतो इंद्र, वरुण, सोम, रुद्र, त्या फक्त गोष्टींमधल्या व्यक्तिरेखा किंवा निसर्गाची रूपं नाहीत तर?
बरोबर. यातली खरी गंमत, खरी खोली इथेच आहे. या देवता केवळ आकाशात फिरणारे देव किंवा काल्पनिक पात्र नाहीत, त्या आपल्याच चेतनेच्या वेगवेगळ्या शक्ती आणि अवस्था आहेत, स्टेट्स ऑफ कॉन्शियसनेस आहेत. किंवा असं म्हणा की या विश्वाच्या संचालनामागे असलेली मूलभूत तत्व, प्रिन्सिपल्स ऑफ कॉस्मिक माइंड आहेत.
अच्छा, उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ इंद्र घ्या. इंद्र ही केवळ पावसाची देवता नाही, तर ती आहे ज्ञानाची प्रकाशमान शक्ती, इल्युमिनेटेड इंटेलिजन्स. आपलं दैवी मन जे अज्ञानाच्या अंधारावर, ज्याला वृत्र या राक्षसाच्या प्रतीकाने दर्शवलं आहे, विजय मिळवतं. वृत्र म्हणजे जे आपल्याला झाकून टाकतं, अडथळा आणतं.
म्हणजे वृत्राचा वध म्हणजे अज्ञानाचा नाश.
अगदी. मग सोम हा केवळ एका वनस्पतीचा रस नाही, तर हा आहे आनंदाची, परमानंदाची चेतना, ब्लिस कॉन्शियसनेस. हा ध्यानातून किंवा आंतरिक साधनेतून मिळणारा अमृतरस आहे, जो साधकाला एक दिव्य अनुभव देतो.
ओके.
वरुण ही देवता केवळ समुद्राची नाही, तर ती आहे व्यापकता, विशालता, वास्टनेस आणि वैश्विक सुव्यवस्था राखणारी शक्ती. ही शक्ती नैतिक आणि नैसर्गिक नियमांचं पालन करवते, ज्याला ऋग्वेदात ऋत म्हटलं आहे. वरुण म्हणजे सत्याचा आणि ऋताचा रक्षक.
ऋत हा शब्द महत्वाचा वाटतोय.
खूप महत्वाचा. आणि मग रुद्र हा शिवाचा एक वैदिक पैलू आहे. रुद्र म्हणजे केवळ विनाशक नाही, तर ती आहे शुद्ध करणारी तीव्र दैवी शक्ती, force of purification and transformation, जी स्थिरता, जडत्व, रोग आणि नकारात्मकता नष्ट करून नव्या निर्मितीसाठी जागा तयार करते. ती आवश्यक बदल घडवून आणणारी शक्ती आहे.
अच्छा, आणि इथेच खरी मजा आहे. म्हणजे इंद्र वृत्रासुराचा वध करतो, ही जी कथा आपण नेहमी ऐकतो, ती प्रत्यक्षात आपल्याच मनाची अज्ञानावर मात करण्याची गोष्ट आहे का?
अगदी अगदी बरोबर. ही एक अत्यंत प्रभावी अशी प्रतिकात्मक कथा आहे. वृत्रासूर म्हणजे आपल्या मनातलं अज्ञान, भीती, संकुचित वृत्ती, जी आपल्या चेतनेच्या किंवा ज्ञानाच्या प्रवाहाला रोखून धरते. जणू काही ढगांनी सूर्य झाकावा तसं. इंद्राने त्याचा वध केला म्हणजे आपल्यातील प्रकाशमान बुद्धीने किंवा जागृत चेतनेने या अज्ञानाच्या आवरणाला भेदून ज्ञानाचा, आनंदाचा आणि शक्तीचा प्रवाह मोकळा करणं.
ही आपल्या प्रत्येकाच्या आत सतत चालू असणारी लढाई आहे, असं म्हणायला हरकत नाही.
आणि सोमबद्दल अजून थोडं सांगा ना, कारण काही जण म्हणतात की तो खरंच एक विशिष्ट वनस्पतीचा रस होता, जो प्यायल्याने एक प्रकारची कैफ किंवा वेगळीच अनुभूती येत असे. यात काही तथ्य आहे का?
याबद्दल विद्वानांमध्ये अनेक मतं आहेत आणि बरंच संशोधनही चालू आहे. कदाचित तशी एखादी वनस्पती त्या काळी वापरली जात असेलही, हे आपण नाकारू शकत नाही. पण ऋग्वेदात ज्या सोमाचं वर्णन अधिक महत्त्वाचं मानलं जातं, तो आहे आंतरिक सोम. हा सोम प्यायला जात नाही, तर तो साधनेतून आतमध्ये स्त्रवतो. It is secreted within. त्याला अमृत म्हटलं आहे, म्हणजे जो अविनाशी आनंद देतो.
आतमध्ये स्त्रवतो म्हणजे नक्की कुठे?
योगिक परंपरेनुसार आणि काही आंतरिक अनुभव घेतलेल्या साधकांच्या म्हणण्यानुसार हा सोम खोल ध्यान अवस्थेत किंवा समाधीत मस्तकाच्या वरच्या भागात, ज्याला आपण ब्रह्मरंध्र किंवा सहस्रार चक्राचा परिसर म्हणतो, म्हणजे पायनियल ग्लँड रिजन किंवा क्राऊन चक्रा एरिया, तिथे पाझरतो. हा शुद्ध चेतनेचा परमानंद आहे, ecstatic essence of pure consciousness. हा बाह्य पेयापेक्षा खूप वेगळा आणि अत्यंत उच्च अनुभव आहे, जो साधकाला आंतरिक जागृत अवस्थेत मिळतो. ऋग्वेद मुख्यत्वे याच आंतरिक सोमाबद्दल बोलतो, असं अनेक अभ्यासकांचं मत आहे.
हे सगळं ऐकून खरंच वाटतंय की हा ग्रंथ केवळ प्राचीन नाही, तर अतिशय गहन आणि बहुआयामी आहे. आता माझा प्रश्न असा आहे की इतक्या हजारो वर्षांपूर्वीच्या ग्रंथात अशा काही गोष्टी आहेत का ज्या आजच्या विज्ञानाशी किंवा आधुनिक तत्वज्ञानाशी जुळतात?
हो, आश्चर्यकारक वाटेल पण नक्कीच आहेत. म्हणजे ऋग्वेदात थेट आजच्यासारखे वैज्ञानिक सिद्धांत मांडलेले नसले तरी प्रतीकांच्या भाषेत अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहेत ज्या आधुनिक विचारांशी आणि शोधांशी कुठेतरी नातं सांगतात. उदाहरणार्थ, ऋग्वेदात मानवी सूक्ष्म शरीराचा, सटल बॉडीचा एक प्रकारचा नकाशाही अप्रत्यक्षपणे दिलेला आहे असं मानलं जातं. नद्या, घोडे, रथ, उषा म्हणजे पहाट यांसारख्या प्रतीकांमधून शरीरातील ऊर्जा वाहिन्या, ज्यांना आपण नाडी म्हणतो, आणि ऊर्जा केंद्र, ज्यांना आपण चक्र म्हणतो, यांचे संकेत मिळतात.
खरं का? कसं?
जसं की सप्तसिंधव म्हणजे सात नद्या यांचा उल्लेख वारंवार येतो. वरवर पाहता त्या पंजाबमधली सात भौगोलिक नद्या वाटू शकतात. अनेकांनी तसा अर्थ लावलाही, पण आध्यात्मिक स्तरावर त्या शरीरातील सात मुख्य ऊर्जा केंद्र म्हणजे चक्र किंवा चेतनेचे सात स्तर किंवा प्रवाह दर्शवतात, ज्यांच्यामधून प्राणशक्ती वाहते.
अच्छा, सात चक्र.
हो. तसंच उषा म्हणजे पहाट देवीची अनेक सुंदर सूक्तं आहेत. ती केवळ दिवसाची सुरुवात नाही, तर ती आपल्या आतल्या चेतनेची जागृती, कुंडलिनी शक्तीचा उदय आणि नवीन ज्ञानाचा प्रकाश यांचं प्रतीक आहे. Awakening of consciousness.
आणि अश्विनी कुमार?
अगदी. अश्विनी नावाचे दोन जुळे देव आहेत. ते तरुण, वेगवान आणि वैद्य मानले जातात. ते आरोग्य आणि जीवनशक्ती देतात.
योगिकदृष्ट्या ते आपल्या शरीरातील प्राणवहनासाठी अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या इडा आणि पिंगला या दोन मुख्य नाड्यांचं प्रतीक मानले जाते.
इडा आणि पिंगला.
हो, या दोन नाड्यांच्या संतुलनातूनच आरोग्य आणि चेतनेची स्थिरता साधता येते. त्यामुळे हे सगळं योगाशी जोडलेलं आहे.
साऊंड आणि मंत्रांबद्दल काय सांगाल? ऋग्वेदात तर हजारो मंत्र आहेत. त्यांची शक्ती नक्की कशात आहे? शब्दात की अजून कशात?
हां, खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. असं दिसतं की ऋषींना ध्वनीचं विज्ञान म्हणजे science of sound and vibration अत्यंत सखोलपणे माहीत होतं. त्यांच्यासाठी प्रत्येक ऋग्वेदिक मंत्र हा केवळ अर्थपूर्ण शब्दांचा समूह नव्हता, तर तो एक विशिष्ट कंपन संकेत होता, एक व्हायब्रेशन कोड. त्याची खरी शक्ती केवळ शब्दांच्या बाह्य अर्थात नाही, तर त्यांच्या विशिष्ट ध्वनी रचनेत, त्यांच्या उच्चारणातल्या स्वरांमध्ये आणि कंपनांमध्ये, म्हणजे साऊंड जॉमेट्री अँड फ्रिक्वेन्सीमध्ये आहे.
म्हणजे उच्चारणाला महत्व आहे.
प्रचंड. म्हणूनच म्हटलं जातं, मंत्र एव देवता, म्हणजे मंत्र स्वतःच देवता स्वरूप आहे, कारण तो त्या देवतेच्या किंवा वैश्विक शक्तीच्या विशिष्ट ऊर्जेशी जोडलेला आहे. आणि म्हणूनच नाद ब्रह्म ही संकल्पना आली, म्हणजे हे संपूर्ण विश्व मुळात ध्वनीतून, कंपनातून निर्माण झालं आहे आणि ध्वनी हेच अंतिम सत्य किंवा ब्रह्म आहे.
नाद ब्रह्म.
हो. योग्य पद्धतीने, शुद्ध उच्चारणाने आणि विशिष्ट लयीत म्हटलेले हे मंत्र केवळ मानसिक शांती देत नाहीत, तर ते आपल्या शरीरातील आणि सभोवतालच्या अवकाशातील ऊर्जा कंपनांवर, एनर्जी फ्रिक्वेन्सीजवर परिणाम करू शकतात असं मानलं जातं. आणि विचार करा, हजारो वर्ष हे ज्ञान केवळ श्रवण आणि पठणाच्या माध्यमातून जतन केलं गेलं. यावरूनच त्याच्या अचूकतेचं महत्त्व लक्षात येतं.
हो, हे खरंच अविश्वसनीय आहे.
किंबहुना युनेस्कोने वैदिक पठणाच्या या परंपरेला मानवतेचा अमूर्त सांस्कृतिक वारसा म्हणून घोषित केला आहे, ते याच अचूक ध्वनी संरक्षणाच्या पद्धतीमुळे. हे केवळ पाठांतर नाही, तर ते ध्वनी आणि त्यातील ऊर्जेचं जतन आहे.
आता थोडं तत्वज्ञानाकडे वळूया. इतकं सगळं ऐकल्यावर उत्सुकता वाढलीये. ऋग्वेदातील सर्वात महत्वाचे किंवा मूलभूत तत्वज्ञानात्मक विचार कोणते आहेत, जे आजही आपल्या विचारांना चालना देतात?
अगदी. याला जर आपण व्यापक संदर्भात पाहिलं तर ऋग्वेदात अत्यंत गहन आणि मूलभूत तत्वज्ञान आहे, जे नंतरच्या सर्व भारतीय दर्शनांचा, फिलॉसॉफिकल स्कूल्सचा पाया बनलं असं म्हणता येईल. काही प्रमुख विचार बघूया. पहिलं आणि कदाचित सर्वात प्रसिद्ध म्हणजे नासदीय सूक्त. हे दहाव्या मंडळातील एकशे एकोणतीसावं सूक्त आहे. हे सूक्त सृष्टीच्या उगमाबद्दल अत्यंत धाडसी आणि गूढ प्रश्न विचारतं.
हो, ऐकलंय याबद्दल थोडं.
ते म्हणतं, सृष्टीच्या आधी ना सत होतं ना असत होतं, म्हणजे neither existence nor non existence. ना मृत्यू होता ना अमृत्व होतं, ना रात्र होती ना दिवस होता. मग हे सगळं कसं निर्माण झालं? सूक्त पुढे म्हणतं, तो एकटा वायूशिवाय स्वशक्तीने श्वास घेत होता. That one breathed by its own power without air.
हे कुठेतरी आधुनिक बिग बँग थिअरी किंवा क्वांटम फिजिक्समधील शून्यातून विश्वनिर्मिती किंवा निरीक्षकाचा परिणाम अशा संकल्पनांची पुसटशी आठवण करून देणारा आहे.
किती गहन विचार आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सूक्त एका आश्चर्यकारक आणि प्रामाणिक अशा अज्ञेयवादात, ॲग्नॉस्टिसिझममध्ये संपतं. हे विश्व कुठून आलं, कसं निर्माण झालं, हे नक्की कोणाला माहीत? कदाचित त्या परमोच्च स्थानी असलेल्या अध्यक्षाला म्हणजे निर्मात्याला माहीत असेल किंवा कदाचित त्यालाही माहीत नसेल. ही ज्ञानाच्या मर्यादेची एक विनम्र कबुली आहे आणि यातच पुढे विकसित झालेल्या अद्वैत वेदांताची बीजं दिसतात, जिथे अंतिम सत्य हे बुद्धीच्या आणि शब्दांच्या पलीकडचं मानलं जातं. हे पण दहाव्या मंडलातील नव्वदवं सूक्त आहे. हे सूक्त संपूर्ण विश्वाला एका विराट पुरुषाचं, कॉस्मिक बीइंगचं शरीर मानतं. एका प्रतिकात्मक यज्ञाद्वारे त्या विराट पुरुषाच्या वेगवेगळ्या अवयवांपासून देव, वेद, मनुष्य, प्राणी, वर्णव्यवस्था आणि संपूर्ण सृष्टी निर्माण झाली असं वर्णन यात आहे. हे सूक्त वसुधैव कुटुंबकम म्हणजे विश्व एक कुटुंब आहे या कल्पनेचा मूलाधार आहे. ते आपल्याला शिकवतं की सगळं काही एकाच विराट अस्तित्वाचे अंश आहेत. सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे. हे वैश्विक एकतेची, कॉस्मिक युनिटीची एक अद्भुत कल्पना आहे.
हम्म आणि तिसरं?
तिसरं एक अत्यंत प्रसिद्ध आणि प्रभावशाली ऋचा आहे, जी पहिल्या मंडलातील एकशे चौसष्टाव्या सुक्तातील छेचाळीसावी ऋचा आहे. एकम सत विप्रा बहुधा वदंती.
हो, ही तर खूप ऐकली आहे.
हो, याचा सरळ अर्थ आहे, सत्य एकच आहे, पण विद्वान लोक म्हणजे विप्र त्याला अनेक नावांनी आणि रूपांनी संबोधतात. हे वचन म्हणजे सनातन धर्माच्या सर्वसमावेशकतेचं, प्लुरलिझमचं, सहिष्णुतेचं आणि उदारमतवादाचं मूळ सूत्र आहे. देव वेगळे, मार्ग वेगळे असू शकतात, पण अंतिम सत्य किंवा परमतत्व एकच आहे, हा विचार इथे मांडला आहे.
आणि चौथा विचार कोणता म्हणाल?
चौथा म्हणजे ऋत या संकल्पनेचा वारंवार येणारा उल्लेख. ऋत म्हणजे वैश्विक सुव्यवस्था, एक नैसर्गिक आणि नैतिक नियम, cosmic order and natural law, जो संपूर्ण सृष्टीला बांधून ठेवतो. सूर्यचंद्राची गती, ऋतूंचं चक्र, नद्यांचा प्रवाह, इतकंच नाही तर मानवी जीवनातील सत्य, न्याय आणि नैतिकता हे सगळं या ऋतानुसार चालतं. वरुण देवतेला या ऋताचा रक्षक मानलं जातं. धर्म या शब्दाचा हा वैदिक आधार आहे, म्हणजे ऋतानुसार, सत्यानुसार जीवन जगणं.
खूपच सखोल आहे हे सगळं. मग आता या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? इतकं सगळं गहन ज्ञान असलेला ऋग्वेदाचा हा प्राचीन वारसा आज आपल्यासाठी, म्हणजे आजच्या जगात जगणाऱ्या लोकांसाठी नेमकं कसा महत्वाचा ठरू शकतो?
याची आजच्या काळातली प्रासंगिकता, रेलेव्हन्स, मला वाटतं अनेक पातळ्यांवर आहे.
पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेद या शब्दाचा मूळ धातू आहे वेद, ज्याचा अर्थ आहे जाणणे, टू नो. पण हे केवळ बौद्धिक ज्ञान नाही, पुस्तकी माहिती नाही. वेदांचा अर्थ आहे प्रत्यक्ष अनुभव घेणं, डिरेक्ट रिअलायझेशन. ऋग्वेद हा ग्रंथ केवळ वाचायचा किंवा पाठ करायचा नाही, तर तो अनुभवायचा आहे. त्यातील मंत्रांवर ध्यान करून, त्यातील प्रतीकांचा अर्थ उलगडून, त्यातील वैश्विक तत्वांचं मनन करून ते सत्य स्वतःच्या जीवनात अनुभवायचं आहे. हा ज्ञानाचा अनुभवात्मक मार्ग दाखवतो.
म्हणजे फक्त इंटेलेक्च्युअल एक्सरसाइज नाही.
अजिबात नाही. दुसरं म्हणजे ऋग्वेद हा नंतरच्या जवळजवळ सर्वच प्रमुख भारतीय ज्ञानशाखांचा उगमस्त्रोत आहे. त्यांची गंगोत्री आहे असं म्हणायला हरकत नाही.
जसं की?
औषधी वनस्पती, रोग आणि शरीरक्रियांचे उल्लेख आहेत जे आयुर्वेदाचा आधार बनले.
ज्योतिष,
नक्षत्र, ग्रह, सूर्यचंद्राची गती यांचं वर्णन ज्योतिषशास्त्राच्या विकासाला पूरक ठरलं.
वास्तुशास्त्र,
भूमिती, दिशा आणि ऊर्जेचे सिद्धांत जे विश्वकर्मा सूक्तांसारख्या भागांमध्ये दिसतात, ते वास्तुशास्त्रात विकसित झाले.
भारतीय शास्त्रीय संगीत.
सामवेद, जो संगीताचा वेद मानला जातो, तो बहुतांशी ऋग्वेदातील ऋचांवरच आधारित आहे.
नादाचं महत्त्व ऋग्वेदातच सांगितलंय.
बरोबर.
आणि अर्थातच योग आणि वेदांत.
चेतनेच्या अवस्था, अग्नी आणि सोम यांसारखी प्रतीकं, ध्यानाचे अप्रत्यक्ष उल्लेख आणि एकम सत्सारखं तत्वज्ञान यातूनच योग आणि उपनिषदांमधील वेदांत तत्वज्ञान विकसित झालं. तर सगळ्यांची मुळं इथे दिसतात.
म्हणजे हा सगळ्याचा पाया आहे.
हो. आणि तिसरं एक अविश्वसनीय आणि अद्वितीय गोष्ट म्हणजे हजारो वर्ष कोणतीही मोठी चूक न होता हा प्रचंड मोठा ग्रंथ केवळ तोंडी पठणाद्वारे, ओरल ट्रेडिशनने जतन केला गेला. लिहिण्याची कला विकसित होण्यापूर्वीपासून गुरु शिष्य परंपरेने पिढ्यानपिढ्या तो अत्यंत काटेकोरपणे पाठ केला गेला. त्याच्या पठणाच्या ज्या आठ पद्धती आहेत, जसं की जटापाठ, घनपाठ, त्या इतक्या वैज्ञानिक आणि गणितीय पद्धतीने रचलेल्या आहेत की एक अक्षर किंवा त्याचा स्वर जरी चुकला तरी तो लगेच लक्षात येतो.
काय सांगताय?
हो. हे केवळ स्मरणशक्तीचं उदाहरण नाही, तर ध्वनी आणि त्याच्या ऊर्जेचं महत्त्व जपण्याची ती एक प्रणाली आहे. म्हणूनच युनेस्कोने या परंपरेला जागतिक वारसा म्हणून मान्यता दिली आहे.
म्हणजे ऋग्वेद हा केवळ एका विशिष्ट धर्माचा, संस्कृतीचा किंवा देशाचा ग्रंथ नाही, तर तो त्याहून खूप मोठा आहे असं म्हणायला हवं.
अगदी. तो संपूर्ण मानवजातीचा एक मौल्यवान ज्ञानाचा ठेवा आहे. जसं श्री अरबिंदो यांनी म्हटले आहे, ऋग्वेद हा केवळ बाह्य कर्मकांडाचा ग्रंथ नाही, तर तो आंतरिक जीवनाचा, आत्म्याच्या अमरत्वाचा शोध घेणाऱ्या दिव्यकाव्याचा ग्रंथ आहे. यात वर्णन केलेले मानवी चेतनेचे अनुभव, सत्याचा शोध, अस्तित्वाची रहस्य हे कोणत्याही एका देशापुरते किंवा काळापुरते मर्यादित नाहीत. ते वैश्विक आहेत, युनिव्हर्सल आहेत.
ऋग्वेद हा आपल्या आतल्या सुप्त चेतनेला जागृत करण्याचा एक मार्गदर्शक ग्रंथ आहे, a manual for awakening consciousness, जो हजारो वर्षापूर्वीच्या द्रष्ट्या ऋषींनी आपल्या सर्वांसाठी मागे ठेवला आहे.
तर अ, श्रोते हो, आज आपण ऋग्वेदाच्या विशाल आणि गहन ज्ञानाच्या सागरात एक छोटीशी पण मला वाटतं अत्यंत महत्वाची डुबकी मारली. ऋग्वेदातील प्रतिकात्मकता, देवतांमागील तत्वज्ञान आणि सृष्टीबद्दलचं चिंतन खरंच अचंबित करणारं आणि विचारांना नवी दिशा देणारं आहे.
खरं आहे, ऋग्वेदातील विचार आपल्याला केवळ तयार उत्तरं देत नाहीत, तर ते आपल्याला अधिक खोलवर विचार करायला, स्वतःच्या आत डोकावून पाहायला आणि या विश्वाच्या, आपल्या अस्तित्वाच्या मूलभूत रहस्यांवर प्रश्न विचारायला शिकवतात.
आता मी तुम्हाला विचारेन, आजच्या या चर्चेतून ऋग्वेदाबद्दलची कोणती गोष्ट तुम्हाला सर्वात जास्त विचार करायला लावणारी वाटली? असा कोणता विचार आहे जो तुम्ही सोबत घेऊन जाल?
माझ्या मते जो विचार आपण मगाशी बोललो, नासदीय सुक्ताचा शेवटचा प्रश्न, हे विश्व कुठून आलं, कसं निर्माण झालं, हे नक्की कुणाला माहीत, कदाचित त्यालाही माहीत नसेल. हा प्रश्नच ऋग्वेदाचं सार सांगतो असं मला वाटतं. तो आपल्याला ज्ञानाच्या पलीकडे असलेल्या रहस्याची जाणीव करून देतो आणि अधिक विनम्रपणे, अधिक खोलवर शोध घेण्यासाठी प्रवृत्त करतो. ऋग्वेद आपल्याला उत्तरं देण्याआधी योग्य प्रश्न विचारायला शिकवतो. मी कोण आहे? हे विश्व काय आहे? या जीवनाचा अर्थ काय? कदाचित हाच त्याचा सर्वात मोठा वारसा आहे जो प्रत्येकाने स्वतःसाठी जपायचा आहे.
अगदी. आम्हाला आशा आहे की Sanatan Shastraच्या आजच्या या विशेष भागातून तुम्हाला ऋग्वेदाकडे पाहण्याची एक नवीन, अधिक सखोल दृष्टी मिळाली असेल. जर तुम्हाला ज्ञानाचा हा प्राचीन ठेवा उलगडण्याचा आमचा हा प्रयत्न आवडला असेल, तर कृपया या भागाला नक्की लाईक करा. हे ज्ञान आपल्या मित्रमैत्रिणी आणि कुटुंबियांसोबत नक्की शेअर करा, कारण ज्ञानाचा दिवा लावल्यानेच अंधार दूर होतो, नाही का? आणि हो, Sanatan Shastrala subscribe करायला विसरू नका, म्हणजे अशाच ज्ञानाच्या आणि चिंतनाच्या नवनवीन विषयांवर आपण एकत्र संवाद साधू शकू. तुम्हाला ऋग्वेदातील कोणती गोष्ट सर्वात जास्त भावली किंवा अजून जाणून घ्यायला आवडेल किंवा काही प्रश्न असतील तर खाली कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रश्नच आम्हाला अजून खोलात जाण्यासाठी प्रेरणा देतात. भेटूया पुढच्या भागात एका नवीन ज्ञानाचा, नवीन चिंतनाच्या विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.